तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मंडळीनो. तर आपण आज पण मित्रांनो भरपूर पाऊस आहे, काल पण भरपूर, 2-3 दिवस झाला भरपूर पाऊस पडतोय. आज पण आपण शेताकडे झालो, चला शेताकडे चक्कर मारायला झालो सहजच. किती पाऊस पडलाय आणि आपली भात पिकं कशी काय ते पाहण्यासाठी आपण शेताकडे झाले. चल तर मित्रांनो, तुम्हाला शेताचा परिसर दाखव.
तर आपण गावातून बाहेर निघतानाच आहे ना मित्रांनो, इथं पूल आहे, त्या पुलावर पण पाणी आहे मित्रांनो. तसा काहीच उंचीवर पूल नाही ना, त्याच्यामुळं लगेच थोडा पाऊस जरी पडला तरी याच्यावरती पाणी येते मित्रांनो. शेताकडे जायला आपल्याला हा एकच पूल लागतोय, त्याच्यानंतर मग एक वळ लागतोय. हे बघा त्याच्यावरून पाणी किती भारी पडतंय मित्रांनो. आणि जेव्हा पूर येईल ना तेव्हा खूप भारी इथं नजारा, म्हणजे बघायसारखं खूप भारी पाऊस पडतोय मित्रांनो. हे बघा भरपूर सारा पाऊस पूर आलाय, हे वावर संपूर्ण एक होऊन गेले. आणि इथं रस्त्यालाच मित्रांनो शेततळ आहे ना, पूर्ण वरच्या पाण्यानेच भरलं आहे मित्रांनो. हे बघा आज रात्र काल पाऊस पडला तर फुल भरला आहे मित्रांनो. आउटलेट काढलं या साईडला, थोडं राहिलं भरायचं, हात एक दोन इथं राहिले. याच्यावरून अंदाज करू शकता मित्रांनो किती पाऊस पडला आमच्याकडं. खूप जोराचा पाऊस चालू आहे मित्रांनो अजूनही. त्या पावसातच आपण चालू शेताकडं, आपल्या वावरांमध्ये किती पाणी आलं किती नाही. जर मित्रांनो जर गेलो नाही शेताकडं ना तर बांधावरून पाणी गेलं ना बांध फुटण्याची जाम शक्यता राहते. बांध फुटतात कधी कधी, आणि बांध फुटलं तर खूप नुकसान होते भाताचे मित्रांनो. पहिले काँग्रेसच्या काळात मित्रांनो आहे ना, बांध जर फुटले ना त्याचे पैसे भेटायचे, पण हल्लीच्या काळामध्ये काही पैसे भेटत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपणच आपली वावरांची काळजी घ्यायला लागते मित्रांनो. हे बघा खडीचा रस्ता फार धुवून गेला पाण्यानं, आणि पावसाचा आवाज तर ऐकतच असाल तुम्ही मित्रांनो. अजूनही पाऊस चालू आहे आणि असा खरबडी रस्ता आहे मित्रांनो. आता कच्च्या रस्त्यानं चालू आहे आपण. हे बघा गनबूट घातलं, कारण पुढे पावसाळ्यात सापवर पाय पडत सांगता येत नाही. तर आपण आपल्या शेतातल्या घरापाशी झापापाशी येऊन पोहोचलो मित्रांनो. हे बघा आपला असा सुंदर हा झाप आहे मित्रांनो. पावसाळ्यातला पण करण्यासाठी भाकरी खायला, परत बैला बांधाया, त्यासाठी हा इथं कारल्याचं वेल लावलं, तर घेवडा लावला आहे. आणि इकडं आपण गांडूळ खताचा बेड लावला आहे मित्रांनो. त्या बेडचा व्हिडिओ एडिट करायचा राहिला, तो पण तुमच्यासाठी येईल, लवकरच येईल मित्रांनो. इथं डांगराची वेलत, दोडक्याचे वेलत, आणि हा आपला सुंदर असा झाप मित्रांनो, त्याचा दरवाजा. तर चला तर मित्रांनो बघूया शेतात किती पाणी आले. हे बघ इथं वरायचं रोप खणला होता आपण, ते इथं खालीच माळा लावलाय.
बघू ते कसं आलं, तसं लावल्यापासून आपण आलोच नव्हतो. पण मित्रांनो बऱ्यापैकी वरेचं रोपला काही झालं नाही, पावसाचा काहीच परिणाम नाही. हे बघा एक एक काडी उभी राहून फुटली पण, आणि काही काडी आणि आता अशी उभं राहायला मुळ्या धरल्यास. आणि हे आपलं भात मित्रांनो वावर भरलेलं आहे, पण भाताच्या काही भात बुडाला नाही, त्याच्यामुळं इकडून पाणी काढून दिले बाजूनं ना, त्याच्यामुळं भातात काही पाणी आलाच नाही. त्यामुळे ह्या वावराला काहीच धोका नाही आपल्या, पाणी जास्त भरतच नाही या वावरात, कारण याचं बाहेरून पाणी काढून दिलं, ह्या वावरातही पाणी येत नाही. असं बऱ्याचशा वावरांचं आपण बाहेरूनच पाणी काढून दिले ना, त्याच्यामुळं मग काय नाही. ह्या बघा ह्या वावरात याच्यात थोडं पाणी आलं मित्रांनो, याचं इकडून वरतून दुसरीकडून पाणी काढून दिले. आणि हे भात लवकर लावलं ना मित्रांनो, एकदम निळगार झालं, एकदम निळी पालवी फुटले त्याला, म्हणजे फुटवा धरलाय. बघ सगळीकडे पाणीच पाणी मित्रांनो, जोराचा पाऊस चालू आहे. या पावसातच आपण हे पाणी बघायला आलो होतो, कारण हे पाणी या बांधावरतून उलटलं ना, बांध फुटण्याची लय भीती राहते मित्रांनो. आणि बांध फुटलं का लय वैताग राहतो बांध राचायचा. बघा एकदम निळगार भात झाले, एकदम चांगली अशी पालवी फुटली त्याला. बघा आता हे भात मित्रांनो किती पाऊस पडला तरी या भाताला काही भीती नाही. आणि या भाताने एकदम फुटवा धरला आहे, त्याच्यामुळे याला तर काही गरजच नाही. आता शेणखत भरपूर टाकलं होतं मित्रांनो आपण, थोडंफार रासायनिक खते मारलं मित्रांनो, त्याच्यामुळं मग थोडी थोडी रासायनिक खतं कमी करत आलो मित्रांनो आता आपण. तर आपण ह्या वरच्या शेताकडे आलो, इकडून नजारा पाहू शकता तुम्ही, खूप सारा पूर आला आहे, भरपूर आवणी झाली मित्रांनो गावातली, 80% आवणी झाली, 10-20% आवणी राहिली मित्रांनो. आणि आपल्या डोंगरावरती त्या पावसामुळे जी आवणी अटकली होती ना, तिकडे आलो आता आपण वरती, तिकडं पण खूप सारा पाऊस आहे मित्रांनो. या कडेवरचा वावर आहे आपली एक, त्या वावरात तर जाम पाणी आहे. बघ हे निळी झाले ते आपली वावरात, हे बघ. बाकीचे अजून काही शेतकऱ्यांनी अजून लागवड पण केली नाही मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. हे बघा किती भारी पाणी पडतं या जुऱ्याला, छोटा जुरे पण जाम भारी धबधबा तयार होतो इथे मित्रांनो. चालतं तुम्हाला तो धबधबा दाखवतो आणि त्याच्यावरती आपला कड्यावरचा वावर आहे ते दाखवतो. गवत एकदम निळगार झालं मित्रांनो. जनावराला जाम चारा झाला, पण यावर्षी आपल्याकडं बैल नाही, एकच जोड आहे चुलत्याची, त्यांना काही हे चारा संपणार नाही, एवढा चारा आहे. तर हवाही खूप चालू आणि पाऊसही भरपूर चालू आहे मित्रांनो. सायरीचा काढ आहे ना, या कडेवरचा वावर आपण मित्रांनो एक दिवस लावला होता, त्याचा काही व्हिडिओ काढला नाही लावताना.
हे बघ, ही सायरीचं झाड आहे, याला सायरीचा कडा म्हणतोय आम्ही. आणि तिथून वावरामधून जे पाणी येतं आहे सांडीवरून ते पडत आहे खाली आणि त्या कडेवरून पडत आहे. आणि त्या पडायचा जो नजारा आहे मित्रांनो एकच नंबर आहे. चालतं मित्रांनो, आपण खाली जाऊन बघू कसा काय धबधबा तुम्हाला दाखवतो जवळ मित्रांनो. बघा वरती वावर आहे आणि खाली धबधबा, त्या वावरातून पाणी पडत आहे खाली, तिथून त्या कडेवरतून पाणी पडत आहे. तर आपण मित्रांनो धबधब्यावर कशी पोहोचले. हे बघा सुंदर असा नजारा आहे मित्रांनो धबधब्याचा, आणि जाम भारी वातावरण, जाम भारी वाटत आहे. असे छोटे छोटे धबधबे आमच्या प्रत्येक वावराच्या बांधाला राहतात मित्रांनो. याच्यापेक्षा मोठा धबधब्यांचा पुढं तुम्हाला डोंगरावर गेलो तर कळलंच. हे बघा खाली झुऱ्यानं पाणी जातं वावरामध्ये. तर असेच नवीन नवीन धबधबे बघायचे असेल आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे बघा ह्या वरच्या वावराचा, ह्याच वावरामुळं आपली आवणी लेट झाली मित्रांनो. इथं पाणी नव्हतं भात लावायला, तुम्ही तर बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. फार कोरडं आवायला लागलं होतं मित्रांनो, चिखल करायला थोडं थोडं पाऊस होता फक्त. आणि आता पावसाळा चालू झाला आहे भरपूर, तर फार भात बुडाला ह्या वावराचा. असं मित्रांनो आपलं हे शेवटचं वावर. आणि आता भरपूर पाऊस चालू झाला, इथलं पण निघालं, आता ह्या वावराला काही भेव नाही. हे बघ इथं बांधावरती चाईची भाजी भेटली होती आपल्याला, तर कुठली थोडी थोडी. तर मित्रांनो हे आहे आमचं सुंदर असं गाव. आता पाऊस पण उघडला आहे आणि आपला डोंगर पण खूप छान दिसतोय मित्रांनो. हे बघा मोठमोठे धबधबे दिसतात, धुकट आले डोंगराला, बराच वेळ झाला पाऊस उघडलाय. हे बघा खूप भारी वातावरण आहे मित्रांनो.
पाऊस थांबलाय मित्रांनो आणि आपण शेताकडून जाऊन आलोय. तर असा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. तुमच्याकडे कसा पाऊस पडतोय, किती जोराचा पाऊस आहे ते पण कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे भात शेतीची लागवड झाली का नाही ते पण कॉमेंटमध्ये सांगा. चला तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि आपली काळजी घ्या मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.